येते पुढं. त्यांचा पीए चांगला होता. त्यांचा पीए कोण? उंदीर. उंदरावर बैसोने माझा गणपती बाप्पा आला, आला आला माझा गणपती बाप्पा. तेवढ्यात म्हणजे काय टेन्शन घ्यायला, तुमची बुद्धिमत्ता चांगली चालते ना, करा ना काहीतरी नियोजन. गेले आणि फुलं तोडून आणले, फुलं तोडून आणले आणि फुलं तोडून आणल्यानंतर आईला बाबा बाबा इकडे या. हा इथे बसा. हा आई बाबांच्या डाव्या साईडला बस. त्यावेळेस सुद्धा गणपतींनी आईला उजव्या हातालाच बसायला पाहिजे होतं पूजा करायला. आता आपल्याला उजव्या हाताला बसवतेत ना आपल्या पत्न्या. हम्म कधी कधी पूजा करायला बसले हो, नाही नाही तुम्ही इकडे बसा, तुम्ही तिकडेच बसा. डाव्या साईडला माझ्या भगवान शंकराच्या पत्नीला गणपती बाप्पांनी बसवलं. का रे बाळा? बाबा पाय पुढे करा. तुम्ही व माता पिता तुम्ही हो, तुम्ही व बंधो सखा तुम्ही हो. आईची पूजा केली, बापाची पूजा केली आणि फुलं वाहिले आणि नतमस्तक पालथे हात ठेवून नाही दर्शन घेतले. अ मंडळी, आपण बी आपल्या आईवडिलाचं, महाराजांचं, ग्रंथाचं दर्शन घेत असताना आपण सव्वाशे हाताने दर्शन घेतो का पालथ्या हाताने? वाल्या कोळ्यांनी सव्वाशे हाताने दर्शन घेतलं तर वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला. आणि आम्ही हब पाणी हब पाणी पालथ्या हाताने घेतलं. रोजच म्हणतो मला कीर्तन द्या, मी तुमचा साडून मी तुमचा मेहुणा. ऐका ना माय बाप, सव्वाशे हाताने दर्शन घेतलं ना त्याचं नशीब उजळतं, नशीब उजळतं मायबाप. मग ते योग असा झाला, गणपती बाप्पांनी दर्शन घेतलं. अरे प्रदक्षिणाला कधी जाणार बाबा? जो मायबापाला दुखेतून तीर्थयात्रेला जातो का तो पापी समजावा. शिवपुराणातला विषय गोड आहे, संस्कृत श्लोक आहे, त्याच्यावरती चिंतन चांगलं दिलेलं आहे. गणपती बाप्पांनी सांगितलं, बाबा जो मायबापाला उपाशी ठेवतो आणि पंढरपूरच्या वाऱ्या करतो, जो मायबापाला उपाशी ठेवतो आणि गावातल्या मंदिरात जाऊन कीर्तन पुढं बसून टक टक मागं बसून टक टक ऐकतो, त्याचं खरं पुण्य नाही. मग पुण्य कोणाचं आहे? बाबा माझी ही प्रदक्षिणा, ही जी पृथ्वी प्रदक्षिणा झाली का, आई वडील हेच माझी पृथ्वी आहे, हेच माझं सेवन आहे. म्हणून आईला आणि वडिलाला सात प्रदक्षिणा घातल्या. कोठोळे महाराज बरं का बापू, त्या गणपती बाप्पांनी त्या काळात आई वडिलाला किती सात प्रदक्षिणा. हा
पृथ्वी प्रदक्षिणा तीन परियशी, दोन लक्षे जाण वाराणसीशी, एक नमस्कार करिता मातेशी, इतके पुण्य होय.
वा हे हा हा वा वा. आता ही ओवी लिहून ठेवा, मी उद्याच्या कीर्तनात सांगल. हा कारण मी ऐकलं बरोबर, हे हरिविजय का पांडुप्रताप
नाही नाही, आ, आ, पंढरी महात्म्य.
पंढरी महात्म्यामध्ये होय. आता मोठ्याने म्हणा एकदा.
पृथ्वी प्रदक्षिणा तीन
पृथ्वी प्र हा पृथ्वी प्रदक्षिणा तीन पर्येसी
तीन पर्येषे दोन लक्षे जाण वाराणसीशी
दोन लक्षे जाण वाराणसी
एक नमस्कार करिता मातेशी
एक नमस्कार करिता माता पितासी
इतके पुण्य होय पै.
इतके पुण्य होय परी. म्हणून काल झाला अभंग पुण्यवंत व्हावी. काल का परवा झाला बघा अभंग दोन चार दिवसापूर्वी. मग पुण्यवान कोण? जो आपल्या मायबापाचं, हां लग्न लागल्यावर कोणी बी सेल्फ्या काढतं, पण स्वतःच्या मायबापाचा जो फोटो काढतो का तो या जगातला पुण्यवान. का ना ज्यांनी दोन चार लाख रुपये खर्च केलाय का ते तिकडंच, आणि ज्या बापाने साऱ्याला पत्रिका दिल्या का तो बी तिकडंच. ही येते फोटो काढतंय, ती येते फोटो काढतंय. आपल्या मायबापाबरोबर आपल्या सासऱ्याबरोबर फोटो असावा तो या जगातला पुण्यवान. म्हणून पुण्यवंत व्हावी घेता सजन. बघा गोड होवी मला नंतर लिहून ठेवा, लिहून द्या. हं मी तुम्हाला पुढं काय म्हणायला लागलो, आमच्या संप्रदायाचा नियम आहे, संहिता घ्यायची असेल तर गुरुच्या मुखातून घ्यावा, अभंग जरी ऐकायचा असेल तर गुरुच्या मुखातून ऐकावा आणि मग म्हणावा. पण आता सध्या मी काय म्हणतोय, अरे तू काहीच म्हणत नाही म्हणायचं, तू तू होतो गार रकार ऐका. हां मग एवढं पुण्य आहे मा बाप. त्या गणपती बाप्पाने सांगितलं आणि सात प्रदक्षिणा घालून आले, रिद्धी सिद्धीला पुढं आणलं आणि लग्न लावलं. तोफा उडाल्या, तोफेचा आवाज आला आणि कार्तिक स्वामी तिथं आले. आणि माझ्या अगोदर गणपती बाप्पा म्हणले, ज्याला मायबापाची किंमत कळते ना त्याला इकडं तिकडं फिरायचे नलगती सायास. मग माता पित्याचे जो करी पूजन धन्य त्याचे पुण्य ये जगी हे लोकी. पण महाराज हे आता आम्हाला कळालं, पण महाराज आणखी काय ते सांगा ना थोडं.
माता पित्याची करी जो सेवा, आ, माता पित्याची जो करी सेवा, आ, माता पित्याची जो करी सेवा, माता पित्याची जो करी सेवा, आ, माता पित्याची जो करे सेवा, माता पित्याची जो करे सेवा,
सेवा माता पित्याची करी जो सेवा, माता
माता पित्याची जो करे सेवा, माता पित्याची जो करी सेवा, माता पित्याची जो करी सेवा, माता पित्याची जो करी सेवा,
सेवा.
माता पित्याची जो करी सेवा, माता पित्याची जो करे सेवा, माता पित्याची जो करे सेवा,
देवा
माता पित्याची जो करे सेवा, माता पित्याची जो करे सेवा.
एका जनार्दने वरिष्ठ तो, एका जनार्दनी वरिष्ठ तो, माता पित्याची करी जो पूजा, आ, माता पित्याची जो करी पूजा, आ, माता पित्याची जो करी पूजा, माता पित्याची जो करी पूजा.
जनार्दनी म्हणे
एका जनार्दनी देवा वरिष्ठ माता पित्याची करीत पूजन
माता पित्याचे जो करे पूजन, माता पित्याचे जो करे पूजन,
पूजन देवा.
माता पित्याचे जो करे पूजन.
माता पित्यासी करीतो जो सेवा, एका जनार्दनी देवा वरिष्ठ तो. या जगातला देवापेक्षा मोठा कोण नाही जो आईवडिलाची सेवा करतो तो. त्या काळ्या आईची, गाईची, आईची, वडिलांची जो सेवा करतो तो या जगातला वरिष्ठ. एका जनार्दनी देवा वरिष्ठ तो. चिंतन असे. आता लांब जाण्यापेक्षा, हरिद्वार ऋषिकेशला जाण्यापेक्षा आपण आता पंढरपूरला जाऊ. पण एकदा गिरनार जर केलं ना, दहा हजार पायऱ्या चढलं. आता मोबाईल निघाले तरुण मंडळी, दहा हजार पायऱ्या त्या गिरनारला, आणि तिथं दत्तात्रय पाच दिवस अनेक देवदेवता असतात. गोरक्षनाथांना तिथंच अनुग्रह मिळाला. अनेक ऋषीमुनींचा चरपटीनाथ, भर्तरीनाथ आज वेगवेगळा आहे तिथं स्वतः अनुभव घेतला. आणि काय पुण्य मायबापांच्या आशीर्वादाने मला संध्याकाळी सातची आरती गेल्या वर्षी मला मिळाली. हे भाग्य जीवन आहे. परमार्थ करा, खंडीभर पाठ करण्यापेक्षा थोडंच असावं, एकच अभंग असावा पण अर्थासहित असावा. रूप पाहता लोचनी, रूप त्याच समोर बघावा. अभंग म्हणालो सुंदर दिल्या पांडुरंगाची मूर्ती समोर असावा. तसं परमार्थ करावं ऐसा ज्याचा अनुभव आणि विश्वदेव सत्य ते देवतया जवळी आणि पापनाशी. बरेच लोक म्हणतात महाराज ते अभंग बी होता ना एक पहिलं म्हणत होते काही काही लोक, आई बापाच्या गळ्याला दोरी हो बाईला खांद्यावरी आणि पुंडलिक काशी यात्रा करी. आई बापाच्या गळ्याला दोरी म्हणजे सतत बोलत राहणे आणि बाईल खांद्यावर म्हणजे बायकोचे विचार डोक्यात ठेवणे. पण तसा पुंडलिकाला एक साधू महात्मा भेटला आणि त्या साधू महात्म्याने सांगितलं काशी तिथं नाही, माई बाप केवळ काशी ते निन जावे तीर्थासी, सकळ तीर्थाची दोरे जे का माता पितरे. मग त्या आईवडिला सेवा त्याला कळालं आणि तो इथं सेवा करीत येऊन बसला आईवडिलाची. आणि इकडं कृष्ण परमात्म्याला बायका किती? सोळा हजार एकशे आठ. वा धन्यवाद, अभिनंदन तरुण मंडळी. मी पुन्हा येईन का? तरुणांनी वाक्य सांगितले पाहिजेत ना. जास्त भागवत ऐकायला महिलाच, पोर गडी माणसं कामात. आता मी काही ठिकाणी संध्याकाळच्या कथा केल्या बघा. संध्याकाळी मग गडी माणसं बी काम किती असलं संध्याकाळी येतात घरी, थांबतात, वाट्यावर बसून कथा ऐकल्या. आता लिंबाळा म्हणून गाव आहे निलंग्या तालुक्यात, नवनाथाची कथा केली. जे कधीच कथा कीर्तन ऐकत नव्हते ते येऊ येऊ बसले. आता चौघांनी दारू सोडल्यात. मला काल फोन आला, म्हणले महाराज दोन महिने झाले आमच्या इथे चौघांनी त्या दारू सोडल्यात, तुम्ही जे सांगून गेला त्याच्यामध्ये. मंडळी पुरुष पुरुष मंडळी गोड उत्तर दिलं बरं का बाळा. तो सोळा हजार एकशे आठ बायका, तेवढ्या बायका असताना सुद्धा आ तोच परमात्मा त्या रुक्मिणीची साठी कुठे आला? इकडं सांगितले संतांनी पुंडलिकाच्या भावार्था गोकुळ येऊन तो खरा कुणासाठी आलता? बायको रुसून आली, रुसून बायको गेली, कुठं चालली कुठं चालली, तिच्या मागं मागं चालू ते बघू लागले इकडे तिकडे, कमरावर हात ठेवला. ए वारा वारे तुझी सेवा बघून मी इथं आलोय. म्हणले तुम्ही माझ्यासाठी आलं नाही, मग तुम्ही तुमच्या बायको बरं जाऊ दे. म्हणले माझं खरं सांगितलंस तू, पण कोणाला सांगू नको बघ. नाही सांगत, नाही नाही. मग काय करू रे, माझ्या बी घरात टेन्शन नाही. राग राग आली रती कुणाच्या, त्या राधीच्या. काय गवळणी पानचट निघाल्या, लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. असं यु युट्यूबला हे टाकीत नाहीत.
पाण्याने निघाली गवळण. ते आहे बघा कोणतरी आता एक गवळण आहे, काय ते लयच गाजायला लागली ती गवळण. लढू नको बाला, मी चहा पानायला जाते. काय गवळणी काढल्या माझ्यावर. आपल्या पा-, संप्रदायाचं वाटोळ जगाने केलं नाही, आपल्या धर्माचं वाटोळ जगाने केलं नाही, आपण आपण करायला होतं आपण, म्हणून गवळणी सुद्धा सातवे. मग योग असं झालं, ते कृष्ण परमात्मा बाबा पुंडलिक असं झालं तर म्हणजे लय गारण सांगू नका, मी बी तासलाच होतो पहिला, बायकोच ऐकत होतो, पण एक काम करा, सर्व दुःख निघून जाईल आज सोमवार आहे, मग तुम्ही महादेवाची मानस पूजा करा. आणि भगवान कृष्ण परमात्म्याला माझ्या पुंडलिकानी आई वडिलांची सेवा घडली नाही म्हणून जी सेवा घडली एका जनार्दन देवा, त्या वरिष्ठ असणाऱ्या पुंडलिकाने कृष्णाला सांगितलं आता पाय जोडा, हां कबरा होता तेव्हा, हां, आणि ही जी नजर का इकडून तिकडं फिरणारी ती नजर नाकाच्या शेंड्यावर ठेवा आणि करा त्या, त्या महादेवाचा मानस पूजा. सौवर्णे मणिखंड रत्न रचिते पात्रे घृतम पायसम भक्षम पंचविधम पयोदतेनं रंभाफलम पानकम शाखानामयुतम जलम रुचिकरम कर्पूर खंडोजलम तांबूलम मनसामया विरचनम भक्त्या प्रभो स्वीकरो. आणि योगायोगाने त्याच कृष्ण परमात्मा इतके तल्लीन झाले, इतके तल्लीन झाले, महादेव प्रसन्न झाले आणि त्याच महादेवाला परमात्म्याने उचललं, आपल्या डोक्यावर घेतलं. कुणामुळं घेतलं? एका जनार्दनी देवा, देवापेक्षा वरिष्ठ त्या पुंडलिकाने सांगितलं. मग पुंडलिका म्हणले तुला काय पाहिजे ते माग. पुंडलिक म्हणला एकच काम करा, साऱ्या देवाच्या अगोदर माझं नाव घ्यायचा, पुंडलिक.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विष्णूचं नाव घेतलं अगोदर, कुणाचं नाव घेतलं? पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री, मला हेच वरदान द्या, बाकी दुसरं काही नको. ज्ञानेश्वर रे
माऊली
जय जय.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
म्हणून सेवा आपण काय करावी? आई वडिलांची सेवा करावी, आपल्या काळ्या आईची सेवा करावी, गाईमातेची सेवा करावी, वयोवृद्धांची सेवा करावी आणि हरिनाम सप्ताहामध्ये अन्नदानाची सेवा करावी. अशी सेवा जर केली तर आपल्या जीवनाचा उद्धार होईल आणि आपलं नाव वरिष्ठमध्ये येईल, नाव आपोआप घेतल्या जाईल. म्हणून झालेली सेवा ईश्वराच्या चरणी, परमात्म्याच्या चरणी, आई या काळ्या आईच्या चरणी, गाई आईच्या चरणी, तुम्हा सर्व सज्जनांच्या चरणी, टाळकऱ्यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. या सेवेमध्ये येत असताना, बोलत असताना काही एखादा शब्द गेला असेल, माझा तो बुद्धीचा दोष आहे. माझ्यावर आलेले आमचे पत्रकार बालासाहेबजी फपाळ, ज्ञानेश गोविंद आदी करून हे सर्व भजनी मंडळ सर्वांच्या चरणी सेवा समर्पित करतो. सेवेला पूर्ण विराम देतो. न्यूनते पुरते अधिक ते सत्य करून घ्यावे तुमचे नेतोसो पायाच्या प्रसादी काही बोललेले मज क्षमा करणे संती नवी अनुरोध करविली तशी केली कट कट वाकुडी का नीट देव जाणे.
जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी जय विठ्ठल जय हरी. करा क्षमा
हरी
करा क्षमा.
उच्चारिला.
महाराज.